नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय पुण्यापासून जवळपास 240 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोल्हापूर या ठिकाणी असलेले करवीर निवासिनी म्हणजेच श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये. कोल्हापूर शहरातील महालक्ष्मी मंदिर हे भारतातील प्रमुख देवींच्या मंदिरापैकी एक असून या मंदिराला अंबाबाई मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. मंदिराची भव्य स्थापत्यकला, प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व यांमुळे हे महालक्ष्मी मंदिर भाविकांसाठी अत्यंत श्रद्धेचे स्थान असून दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. तर सुमारे 1200 वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेल्या या कोल्हापूरच्या करवीर निवासिनी म्हणजेच श्री महालक्ष्मी मंदिराची पूर्ण माहिती आणि कोल्हापूर या शहराला कोल्हापूर हे नाव का पडले याबद्दलची माहिती आपल्या यूट्यूब चॅनल trekgrylls या चॅनलवर टाकलेली आहे. तर येथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.
तारी संगरात जय दे.